नमस्कार, माझं नाव चेतन नीलकंठ मस्के, डॉक्टर चेतन नीलकंठ मस्के. तसं माझं जन्मस्थान आणि जन्मगाव mumbai आहे, पण बॉर्न बॉटअप mumbai मध्ये जरी असलो तरी माझं शैक्षणिक शिक्षण म्हणजे वैद्यकीय शिक्षण MBBS झालंय भारतीय विद्यापीठ, त्यानंतर MS झालंय ससून रुग्णालय आणि BJ medical college. त्यामुळे त्याच्यानंतर म्हणजे 2000 पासून मी 99-97 पासून मी पुण्यामध्ये येतो, त्यामुळे सध्या मी पुणेकरच आहे. mumbai चा जन्म जरी असला तरी माझी नाळ पुण्याशी बांधली गेलेली आणि माझं गाव इथे जवळच दौंडच्या जवळ आणि ससून तालुक्यामध्ये इनामगाव म्हणून आहे गाव आहे. त्यामुळे पुण्याचा आणि विशेष करून हडपसर वासियांशी माझा जास्त संबंध, कारण हाच माझा पूर्ण सेंटर पडतो. त्यामुळे मग मी पुढे mumbai सोडून पुण्यामध्ये स्थायिक व्हायचा विचार. तसं आमच्या घरामध्ये डॉक्टर कोणीच नाही, मी आणि माझा भाऊ हीच आमची पहिली डॉक्टरांची पिढी. MBBSला मला भारतीय विद्यापीठ डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं. त्यानंतर तिथे MBBS झाल्यानंतर मी एंट्रन्स मार्फत ससून रुग्णालय आणि BJ medical कॉलेजमध्ये शस्त्रक्रिया म्हणजे शल्यचिकित्सक MS साठी ॲडमिशन घेतलं. MS झाल्यानंतर असं कळलं की लॅप्रोस्कोपी आणि एंडोस्कोपीमध्ये सध्या खूप गरज आहे आणि खूप गरजून पेशंट आहे, त्यांना याची उपलब्धता होत नाहीये, डॉक्टरांना यात ट्रेन होणं गरजेचं आहे. त्यामुळे मी नंतर पुढे नवले रुग्णालयामध्ये 4 वर्ष लेक्चरर म्हणून काम केलं. ते काम करत असतानाच मी लॅप्रोस्कोपी, एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी यामध्ये पारंगत केलं. हे करत असतानाच मी AIG Hyderabad जाऊन एंडोस्कोपीची ट्रेनिंग घेतली. मग मी FMS, FIGS, FALS, bariatric surgery, hernia आणि सध्या रिसेंटलीच रोबोटिक सर्जरीमध्ये पण मी कोर्स, फेलोशिपचा कोर्स केलेला आहे. त्यामुळे हे शिकत असताना जसं जशा मला अडचणी येत गेल्या, जशी पेशंटची रिक्वायरमेंट वाढत गेली आणि तंत्रज्ञान वाढत गेलं, तसं तसं मी तंत्रज्ञान शिकत गेलो आणि मग नव्या नव्या गोष्टी रोबोटिकपर्यंत मी शिकलो. तसं म्हटलं तर पोटाचे बरेचसे आजार हे जीवनशैलीचे आजार असतात, म्हणजे त्याला आजार म्हणणं थोडं चुकीचं आहे. उदाहरणार्थ या धावत्या युगामध्ये, टेक्निकल युगामध्ये, ऑनलाईन युगामध्ये जिथे आपण म्हणतो की मला खूप लॉंग सिटिंग करावं लागतं, खूप वेळ बसावं लागतं, त्याचवेळी समजा मला जायचंय किराणा मालामध्ये, मग जायचंय ग्रोसरी शॉपमध्ये, तर सध्याच्या ब्लिंकिट, अमेझॉन या तंत्रज्ञानामुळे ते जाणंही होत नाही. त्यामुळे हालचाल पूर्ण कमी झालेली आहे. त्याचबरोबर व्यायामाचा अभाव, जीवनशैलीचा अभाव, खाण्यामधले असमतता, अनियमितता या सर्व गोष्टीमुळे पोटाचे आजार खूप वाढले. पित्ताचे आजार, कॉन्स्टिपेशन, IBS हे खूप खूप वाढलेले आहेत. आणि याच कॉन्स्टिपेशनमुळे किंवा या IBS मुळे पुढे त्रास वाढतो तो मूळव्याधाचा. बरेच पेशंट असेही म्हणतात की सर आम्हाला खूप वेळ बसावं लागतं, कामाशिवाय आम्हाला पर्याय नसतो. पण ह्या लॉंग सिटिंग असताना पण आपण जर खाण्यामध्ये व्यवस्थित लक्ष दिलं, थोडेसे उठून थोडेसे काही जागेचे व्यायाम केले, थोडंसं दिवसभरामध्ये ऍटलीस्ट 40 मिनिटं का होईना व्यायाम केला, तर हा बऱ्यापैकी आजार कंट्रोलमध्ये येतो.
तसंच हर्नियाच्या बाबतीत आहे. म्हणजे हर्निया जरी काही काही पेशंटमध्ये कंजेनिटल असतो, काही पेशंटमध्ये हा ऑपरेशन तो झालेला असतो, पण बऱ्याच पेशंटमध्ये, बऱ्याच लोकांमध्ये हा ओबेसिटी किंवा जडत्व, जाडपणा यामुळे झालेला असतो. पोटाचे स्नायू कमकुवत झाल्यामुळे हा बऱ्याच वेळा आपला हा बेंबीतून किंवा जांघेमधून हा हर्निया यायला लागतो. तर असे हे पोटाचे, पित्ताचे विकार अनियमित खाण्यामुळे, बाहेरचं स्पायसी खाण्यामुळे, रात्र जागरणात, सकाळी झोपणं, हे सर्व चुकीचे रिदम झाल्यामुळे तर लोकांचं एक कारण असं की सर माझं कामाचं स्वरूपच तसं आहे, मला रात्री जागावं लागतं, दिवसा झोपावं लागतं. तर ह्या कामाच्या जीवनशैलीच्या चेंजेसमुळे पण हे पित्ताचे आकार खूप खूप वाढत चाललेले आहे. लहान मुलांमध्ये स्पेसिफिकली आता विचार कराल तर डोळ्यांपासून ते पोटापर्यंत सर्व आजार वाढले आहेत. बऱ्याच वेळा आई वडिलांना वेळ नसतो, मुलगा रडत असतो, ते मोबाईल लावून देतात आणि त्यांना काही खायला घालतात. तर या खाण्यामध्ये तो मुलगा किती वेळ खातोय, ते व्यवस्थित खातोय की नाही, तो व्यवस्थित चावतोय की नाही, तो घास कसा डायरेक्ट गिळतोय, या सर्व गोष्टी बघितल्या जातात. शिवाय तो रडतोय म्हणून त्याचा हट्ट पुरवण्यासाठी त्याला जंक फूड खायला घालणं, त्यामुळे त्यांना मुलांना कॉन्स्टिपेशनचा त्रास खूप वाढलेला आहे. आणि ह्या लहान मुलांच्या कॉन्स्टिपेशनमुळे, पोट साफ न होण्यामुळे सतत त्यांचं पोट दुखणं, शाळेत जायला लागलं की पोट दुखायला लागणं, हे सारं वारंवार तक्रार जाणवतं. तर असे पेशंट बऱ्याच वेळा आल्यानंतर आम्ही फक्त त्यांना जीवनशैली बदला, त्यांचं दूध, त्यांचं चहा खारी, चहा बिस्किट, दूध चपाती हे खाणं त्यांचं बंद करा, त्यांना खायला फळं द्यायला द्या. हे नुसते लहान चेंजेस केले तरी लहान मुलांचे 90% पोटाचे आजार बरे होतात. 2007 पासून मी सर्जरी या फील्डमध्ये आहे. तसं म्हटलं तर प्रत्येक ऑपरेशन हे किचकट असतं, प्रत्येक पेशंट हा किचकट असतो, वेगळा असतो. सांगायचे अनुभव खूप आहेत, पण असे अनुभव फार वेळ येतात की हर्निया असतो, आम्ही त्यांना सांगितलं असतं की हा तुमचा हर्निया, हा त्रास आहे, चांगला छोट्या लेवलला हर्निया असतो, त्याला जर आपण वेळेत ऑपरेशन केलं तर दुर्बीण किंवा रोबोटिक्स आणि चांगला रिपेअर होऊ शकतो, त्याची लाईफ चांगली राहील. पेशंट हे दुर्लक्ष करतात. असे खूप किस्से आहेत माझ्याकडे आहेत, माझ्या बऱ्याच मित्रांकडे पण आहेत, की नंतर हा हर्निया अचानक अडकतो, त्याचं ऑब्स्ट्रक्शन होतं, ती आतडी काळी पडते आणि अशा वेळी पेशंटला मग इमर्जन्सी ऑपरेशन करावं लागतं. कधी कधी ह्या आतड्याचा भाग कापावा लागतो, तर कधी कधी काही ज्येष्ठांमध्ये ज्यांना टाक्याचा हर्निया असतो, फिजिकल फिटनेस चांगला नसतो त्या कंडिशनमुळे, सेप्टिसिमियामुळे, त्यावेळी हा आजार कधी जीवावर बेततो. त्यामुळे असं खूप वेळा वाईट वाटतं की अरे ह्या पेशंटला आपण तेव्हा सांगितलं होतं, त्याच वेळी त्याने जर ऑपरेशन केलं असतं तर हा धोका आपल्याला आला नसता, कारण त्यावेळी पेशंटला आपण ऑप्टिमाइज करतो, त्या कंडिशन सगळ्या स्टेबल करतो, कारण तेव्हा इमर्जन्सी नसते. इमर्जन्सीमध्ये इमर्जन्सी ऑपरेशन करणं काही कंडिशन बघून करणं गरजेचं पडतं, त्यावेळी रिस्क पण जास्त असते. त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळी सांगतो पेशंटला की अरे बाबा हा त्रास तुम्हाला आहे, त्याची वाट बघू नका कॉम्प्लिकेशन व्हायची. मग तो हर्निया असेल, मूळव्याध असेल, कुठलाही आजार असेल. सामाजिक कामामध्ये माझी पहिल्यापासून रुची जास्त आहे, त्यामुळे मी बऱ्याच संघटनेमध्ये आमच्या कार्यरत आहे. मी आमच्या पुणा सर्जिकल सोसायटी ही पुण्यामध्ये जी सर्जन सोसायटी आहे त्याचा मी माजी अध्यक्ष होऊन गेलो. तो अध्यक्ष असताना मी विविध ठिकाणी कॅम्प करणं, मोफत उपचार, दिंडीमध्ये आपले मोफत औषधं वाटप करणं, रेनकोट वाटप, असे बरेच कार्यक्रम राबवतो. त्याचबरोबर आम्ही AMCचा मी सेक्रेटरी ट्रेझरर आहे. शिवाय माझ्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही दरवर्षी एकदा मोफत औषध वाटप तपासणीचा कॅम्प करतो. येणाऱ्या गरजू रुग्णांसाठी आमच्याकडे माफक दरामध्ये औषध उपचार केले जातात. शिवाय प्रत्येक पेशंट जो आमच्याकडे ऍडमिट होतो त्याच्या आजाराच्या व्यतिरिक्त, त्याच्या खर्चाच्या व्यतिरिक्त प्रत्येक पेशंटला आमच्याकडे मोफत ब्रेकफास्ट, मोफत जेवण दोन टाइम आणि चहा नाश्ता मिळतो. याचा आम्ही पेशंटकडे एकही रुपया शुल्क आकारत नाही. मग तो पेशंट छोटा ऑपरेशन ऍडमिट झाला असेल, गरीब असेल किंवा श्रीमंत असेल. त्यामुळे बऱ्याच आमच्या पेरिफेरीच्या गरजू पेशंटसाठी, आमच्या पेशंटसाठी खूप आम्हाला पेशंटचे चांगले फीडबॅक येतात की सर, तुमच्या या खाण्यामुळे आमची येण्या जाण्याची, जेवण आणण्याचा खर्च किंवा आम्हाला तुम्ही सांगाल ते खाणं होत नाही, हे टाळलं जातं. त्यामुळे जेवण ही सेवा सुरू केल्यापासून मला पेशंटचे खूपच चांगले फीडबॅक यायला लागले. पोटाचे आजार टाळण्यासाठी सर्वात महत्वाचा असतो आहार आणि विहार. तुमचा आहार व्यवस्थित ठेवा. आपली भारतीय संस्कृती चांगलीच म्हणते की सकस आहार पाहिजे, त्यामध्ये चपाती पाहिजे, भाजी पाहिजे, भात पाहिजे, लोणचं पाहिजे, पापड पाहिजे. प्रत्येकाचा एक गुणधर्म आहे. तूप पाहिजे, पाणी पाहिजे, कारण ह्या प्रत्येक गोष्टीमुळे तुम्हाला प्रोटीन मिळत आहे, कार्बोहायड्रेट्स मिळत आहेत, फॅट मिळत आहेत, मिनरल्स मिळत आहेत. तुम्ही जर कुठल्याही हाय फंडू डाएटचा प्रोटोकॉल फॉलो कराल की त्यामध्ये मी फक्त प्रोटीनच जास्त खाईल, त्याने खडे होतील. तुम्ही कार्ब जास्त खाल तर कॉन्स्टिपेशन होईल. तुम्ही नुसतं किटो डाएट कराल तुमच्या किडनीवर आघात होईल. असे फास्ट फूड डाएट किंवा high fat diet, intermittent fasting, आता बऱ्याच पेशंटना बघतो इंटरमिटंट फास्टिंगमुळे पित्ताशयाच्या खड्यांचे आजार वाढले. त्यामुळे हे असे जंक फूड किंवा असे ट्राय न करता सकस आहार आणि आपल्या शरीराचा व्यायाम, आपण जो आहार घेतोय त्याच्यापेक्षा जास्त आपले कॅलरी बर्न झाल्या पाहिजे याची काळजी घ्या. व्यायाम करा, कमीत कमी 30 मिनिटं ते 40 मिनिटं चालणं किंवा brisk walking, swimming, running, gym हे व्यायाम करा. 40 नंतरच्या प्रत्येक पुरुषाने आणि प्रत्येक महिलेने आपले मसल ट्रेन करणं फार गरजेचं आहे. नाहीतर मग सार्कोपेनिया म्हणजे आपले स्नायू लूज पडणं आणि मग म्हातारपणी गुडघेदुखी, कंबरदुखी हे त्रास वाढतात, हरण्या त्रास वाढतो. त्यामुळे स्नायूंसाठी, स्नायू स्ट्रेंथ करण्यासाठी व्यायाम करणं, जिम ट्रेनिंग करणं, वेट ट्रेनिंग करणं फार महत्वाचं आहे. माझं hospital doctor Mhaske hospital centre Pune Solapur रोडवरच आहे, गाडी तळावरच आहे, ब्रिज संपल्या डाव्या साईडला मेन रोडलाच आहे. माझं हॉस्पिटल मेनली सर्जिकल सेंटर आहे, लॅप्रोस्कोपी सेंटर आहे. इथे माझ्याकडे पोटाचे सर्व विकाराचे दुर्बिणीद्वारे लॅप्रोस्कोपीने ऑपरेशन होतं. एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी याची सुविधा आहे, स्वतः मी करतो. त्याचबरोबर कॅन्सर सर्जरी आहे, युरो सर्जरी आहे, ऑर्थो आहे, हे बऱ्याच फॅसिलिटी आमच्याकडे अवेलेबल आहे. पोस्ट ऑपरेटिव्ह ICU आहे, सर्जिकल ICU आहे.
सुविधा द्यायची म्हटली तर मेडिक्लेम आमच्याकडे बऱ्यापैकी 90% मेडिक्लेम्स आहे. त्यामुळे आलेल्या पेशंटला दुर्बिणीने ऑपरेशन करणं, पित्ताशयाचे खडे असो, हर्निया असो, अपेंडिक्स असो, हायटस हर्निया असो, मूळव्याध त्याचं लेझरने आम्ही ऑपरेशन करतो. माझ्याकडे लेझर आहे, स्टेपलर आहे, पाईल्स, फिशुला, फिशर या सर्वांचे ऑपरेशन, कॅन्सरचं ऑपरेशन केलं जातं. त्यामुळे पोटाच्या सर्व विकारांचं आणि कॅन्सर सर्व विकारांचं ऑपरेशन आमच्याकडे चांगल्या
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.